शेवगाव येथील प्रेमसंबंधातून झालेल्या खून प्रकरणातील फरार आरोपी प्रवरा संगम, तालुका नेवासा येथून जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंगी, तालुका शेवगाव गावच्या शिवारात गोदावरी नदी पात्रालगत शेताच्या कडेला एक पुरुष जातीचे अंदाजे तीस वर्ष वयाचा अनोळखी प्रेत मिळून आलं होतं. सदर घटनेबाबत शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सातशे वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक तीन पाच प्रमाणे तक्रारदार श्री राहुल पुंडलिक अवताडे, राहणार कोलठाणवाडी रोड, शिवनेरी कॉलनी, हर्सुल, छत्रपती संभाजीनगर यांच्या तक्रारीवरून दाखल आहे. सदर खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी नामे श्री दुर्गेश मदन तिवारी, राहणार वडोद कान्होबा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, श्रीमती भारती रवींद्र दुबे, राहणार फ्लॅट नंबर दोनशे एक, एस एस मोबाईल शॉपीजवळ, कॅनॉट प्लेस, सिडको, चित्र जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेण्यात आलेलं होतं. परंतु त्यांचा साथीदार अफरोज खान, पूर्ण नाव माहिती नाही, राहणार खटखट गेट, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, गुन्हा घडल्यापासून फरार झालेला होता. सदर फरार आरोपींचा शोध घेण्याकामी माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र बाग, पोलीस अंमलदार सुरेश माळी, बाळासाहेब नागरगोजे, बाळासाहेब गुंजाळ, बाळासाहेब खेडकर, रमीज राजा अद्दा, सारिका दरेकर, भगवान धुळे अशांना नेमण्यात आलं होतं. पथकाने गुन्ह्यातील फरार आरोपी नामे अफरोज यांची माहिती काढून त्यांचं पूर्ण नाव निष्पन्न केलं. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सदर आरोपीचा शोध घेत असताना तो प्रवरा संगम या ठिकाणी येणार असल्याची गुप्त बातमीदार व व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती प्राप्त झाली. पथकानं प्रवरा संगम या ठिकाणी जाऊन सापळा रचून अफरोज सुलतान खान, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार कटकट गेट, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने त्याचं यापूर्वी गुन्ह्यामध्ये अटक केलेले साथीदार यांच्यासोबत गुन्हा केल्याचं कळवलंय. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याच्या पुढील तपासकामी शेवगाव पोलीस स्टेशन इथं हजर करण्यात आलं असून गुन्ह्याचा पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशन करतायत. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर, शेवगाव.